हाय हॅलो नमस्कार सर्वांना, ज्योती व्लॉग या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज रविवार आहे, तर मग आज मी बनवणार आहे सुक्या खोबऱ्याची आणि डाळीची हिरवी चटणी. तर ती डोशासोबत खाल्ली जाते ती चटणी, किंवा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तुम्हाला आवडते तर बरेच जण वेगवेगळ्या डोसा, इडली वगैरे त्यासोबत खातात. तर ती चटणी बनवणार आहे आणि डोसा पण बनवणार आहे. तर रविवारची सुट्टी आहे, तर मग म्हटलं ठीक आहे चला आज नाश्त्याला वेगळं, दुपारचं वेगळं. तर मग आज नाश्त्याला मी मुलांना बनवून देते. कधी कधी मी डब्याला पण बनवून देत असते मुलांना खायला. आवडतं मुलांना डोसा आणि चटणी, इडली सांबार, बरेचसे पदार्थ जे आवडीचे असतात ते मी नेहमी बनवते. आठवड्यातून एक ते दोन वेळा बनवलं जातं. तर मग ठीक आहे चला म्हटलं रेसिपी पण रेसिपी पण शेअर करावा आणि ब्लॉग म्हटलं तर काय शूट करावं, तर सकाळचं रुटीन म्हणजेच नाश्ता वगैरे काय बनवला तेच आज ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ येणारा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. तर मी येतात मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकून घेणार आहोत. मी जे काही घेतलं ते तुम्हाला दाखवलं. थोडेसे दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या मी सोलून, थोडेसे खो खोबऱ्याचे सुके खोबरे, तुम्ही ओलं खोबरं असलं तरी घेतलेलं घेतलं तरी चालेल, पण माझ्याकडं ओलं खोबरं नव्हतं. तर मग म्हटलं कधी ते बाजारातून आणणार, मी कधी बनवणार, मग त्यामुळे त्यापेक्षा आपण मग सुकं खोबरं घेतलं तरी चालतं. मी कधी कधी सुकं खोबरं पण घेते. तर मग सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन तीन पाकळ्या त्याच्या अशा उभ्या चिरून पाच सहा घेतलेल्या आहे, दोन तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ते, जिरे आणि मोहरी त्याच्यावरतून आपल्याला फोडणी टाकायची आहे, तडका टाकायचा आहे. तर तुम्ही पहा, तर मी पहिले मिक्सरमधून वाटून घेते. मीठ वगैरे अगोदरच टाकायचे आपल्याला, फक्त जिरे आणि मोहरीची आणि कढीपत्त्याची नंतर आपल्याला हे करून टाकायची, त्याच्यामध्ये तडका लावायचा आहे, तडका टाकायचा. आणि तर बघा मी इथं अशा पद्धतीने छान अशी मस्त त्याची पूर्ण वाटून घेतलेली आहे आपली चटणी. तर आता मी वाटीमध्ये काढून घेते. तर तुम्हाला जशी कंटेस्टिटी हवी आहे, म्हणजे तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ चटणी लागते त्या पद्धतीने तुम्ही तशी पाणी टाकून वाटू शकता, किंवा जास्त पाणी टाकलं तर मिक्सरमधून बाहेर येतं, त्यामुळं तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून तुम्ही हे वाटू शकता. त्याच्यामध्ये वाटत वाटलं मी. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं इसळून आहे ना पाणी थोडंसं हे करून टाकणार आहे, जेणेकरून आपली चटणी थोडी पातळ होईल, व्यवस्थित खाता येईल मुलांना. तर अशा पद्धतीने मग मी चटणी बनवली आहे.
हे पहा, मग जशी तुम्हाला हे पाहिजे, तुम्हाला पातळ लागत असेल जास्त तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता, एक ते दोन तीन चमचे, किंवा तुम्ही अशीही खाऊ शकता. जशी ला हिरव्या चटणीचे ना भरपूर सारे प्रकार आहेत, तर जे जे बनवेल ते ते मी तुम्हाला तर दाखवेलच. आता मी तडका देणार आहे, तर तडका पॅन नाही आहे माझ्याकडं, मी असं चमच्यामध्ये भाजीच्या तडका देत असते. तर मग आता मी तडका देते, जिरे टाकते त्यामध्ये आणि मोहरी पण टाकते. मी अगोदर हातावर घेऊनच कधी पण टाकत असते, जेणेकरून काही थोडंफार असलं तसं तर मी निसून मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवत असते सगळं निवडून वगैरे, पण तरी पण मी थोडं थोडं हातावर घेऊन हे करत असते, जेणेकरून खडा वगैरे त्यामध्ये जाऊ नये म्हणून. तर मी आता मग त्याच्यात हे करून घेते, थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकलं की तडतड वाजतं ते, तर ना अंग उडतं हे, तर हळू करायचं. आता मी खाली ठेवते, थोडंसं हे होतं तडका त्याच्यात पूर्ण सगळी मोहरी आणि जिरे सगळे अशी मस्त तळून घेऊस तर. आणि इकडं ना ढोशासाठी मी लगेच तवा ठेवून घेते, कारण वेळ झालेला आहे, नऊ वाजून गेलेले आहेत, तर नाश्ता लवकर लागतो आणि मला पण खूप भूक लागते सकाळची. नाश्ता नऊ ते दहा वाजेपर्यंत नाश्ता लागतो मला पण, मुलांना पण. मग म्हटलं लगेच चटणी तर आता तयार झाली, लगेच ढोसे पण बनवून घ्यावा. तर मग इथं कढीपत्ता पण टाकला आहे मी, चांगला तळून घेतला आहे. आणि पहा अशी मस्त अशी तडतड तडतड करते आहे आणि खूप छान वास येतो अशी तडका दिल्यावर खूप छान लागते ही चटणी. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवत नसाल तर एकदा नक्की बनवून पहा, तर खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. खास करून आमच्या विशाल आणि सोनीला मुलांना खूप आवडते ही चटणी. तर मी अशा पद्धतीने जर जेवढं सामान असेल तेवढ्या सामानामध्ये ॲडजस्ट करून आहे ना अशा पद्धतीने तुम्ही चट चटणी बनवू शकता. ओलं खोबरं प्रत्येक वेळे नाही मिळत, मग त्याच्यामुळं मग सुकं खोबरं जरी टाकलं तरी पण खूप छान लागते चटणी. तर हे पहा, ढोशाचं बॅटर मी अगोदरच बनवून ठेवलेलं होतं आदल्या दिवशी रात्री, आदल्या दिवशी सकाळी ना मग मी शनिवारी सकाळी बा भिजत टाकलेलं होतं तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ. आणि ते मी नंतर मग सान शनिवारी संध्याकाळी ना ते पूर्ण मिश्रण करून वाटून घेतलेलं आहे. आणि मग तसंच झाकून ठेवून ठेवलं होतं, तर थोडंसं घट्टसर झालं होतं, तर मी थोडंसं थोडं थोडं पाणी ॲड करून आहे त्याच्यामध्ये थोडंसं हे करून घेते, थोडंसं पातळ करून घेते, जेणेकरून आपल्याला ढोसे व्यवस्थित पांगवता येतील. मग त्याच्यामुळं मग म्हटलं थोडंसं हे करावं. तर इथं म्हटलं मी तर दिसतच नाही व्हिडिओमध्ये, पण ठीक आहे चला जाऊ द्या.
तर मग इथं चटणी तर तयार झालेली. आता डोशाचं बॅटर बनवून घेते मी. तर त्याच्यामध्ये व्यवस्थित असं पाणी टाकून मिक्स करून घेतले. आता मीठ टाकते, तुम्हाला जितकं चवीपुरतं मीठ लागतं तेवढं टाकते मी. तर पूर्ण हलवून घ्यायचं व्यवस्थित, एकजीव करून घेतलं आहे त्याचा. आणि अजून थोडंसं मला वाटलं घट्ट आहे तर मग मी अजून थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेतलं आहे. इडलीला ना घट्ट लागतं. तर डोशाला मी कधी कधी काय करते, एकाच बॅटरमध्ये इडली आणि डोसा पण बनवून घेते. त्यामुळे मग अगोदर घट्ट इडलीसाठी काढून घेत असते आणि डोशासाठी ना नंतर बॅटर पातळ करून मग डोसे करत असते. तर मग मला आज नुसते डोसे करायचे होते, थोडंसं बॅटर होतं, इडली नव्हती करायची. इडली ज्यावेळेस करेन त्यावेळेस नेक्स्ट तुमच्या सोबत शेअर करेल की मी इडली कशी करते. तर मग इथं तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल आहे ना असं पांगून घेतलं, पण खूप असा वेगळा आहे तो, व्यवस्थित होत नाही त्याच्यामध्ये, खूप छोटा आहे. नंतर मग म्हटलं आप मी मी याच तव्यामध्ये नेहमी करत असते डोसा किंवा उत्तापा डोसा हे सगळं याच तव्यामध्ये करत असते. चपाती, उत्तापा, डोसा या तव्यात करत असते. आणि दुसरा एक भाकरीचा स्पेशल तवा आहे, ते थोडासा खोलगट आहे आणि जेही थोडासा असा वरती पसरट आहे तवा, तर खूप छान डोसा बनतो. एखादा डोसा स सुरुवातीचा मोडतो पण नंतर नाही ना खूप छान डोसा बनतो याच्यामध्ये. तर मग मी अशाच पद्धतीचे डोसे बनवत असते. तर मग आता म्हण म्हटलं हे बघा, असंच वरती झाकण जर ठेवलं ना तर व्यवस्थित असा डोसा आहे ना व्यवस्थित भाजला जातो आणि पटकन उलटला जातो. मग म्हणून मी वरतून त्याला त्याच्यावर झाकण ठेवत असते. तर मग मी लगेच म्हटलं आता गरम गरम खा तयार करून मुलांना खायला द्यावा. सुट्टी तर लगेच मग खाऊन घेते. तर मग मी ताटं वगैरे पुसून घेतली, धुतलेली ताटं पुसून घेतली आणि साईडला ठेवले. आणि आता बघा मी लगेच डोसा पलटून घेणार आहे. असा हळूहळू पलटायचा, जेणेकरून पहिला डोसा आहे ना मोडतो त्यामुळे. तर मी मोठे मोठे पण डोसे बनवते, पण हे थोडं बॅटर आहे ना घट्ट आहे आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ मी एक वाटी आणि तीन वाट्या हे घेतलेली आहे. पण उडदाची डाळ आहे ना ही घरची डाळ होती, त्याच्यामध्ये थोडं थोडं असं साल्ट होतं, मग त्याच्यामुळं मग ते थोडंसं हे दिसतंय. पण पांढरा पीठ असा ज्यावेळेस आपण पॉलिशची डाळ आणतो ना दुकानातून, त्या त्या डाळीची एकदम पांढरा पीठ असा डोसा तयार होतो. तर मग घरची होती तर तीच मी टाकली होती.
आता तयार झाला आहे तर मग म्हणलं मुलांना द्यावा. तर मग इथं ना मंडळी, तुम्ही व्हिडिओ पाहता का नाही पाहता हे काही मला माहीत नाही, पण प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून तरी मी कोणासोबत ही चॅनल मी शेअर केलेलं नाही, पण लवकरच करेल. माझं दुसरं पण चॅनल आहे ज्योती फॅशन मराठी, मी ब्लाऊज शिवते, तर त्या चॅनलवर ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळे डिझाईन वगैरे मी त्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकत असते. तर तुम्ही त्या चॅनल पाहिलं नसेल तर आपल्या ह्याच्या ह्या व्हिडिओच्या खाली मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तर तुम्ही चॅनल नक्की पहा. आणि जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर घरी बसून महिला खूप कामं वगैरे करतात, तर तुम्हाला पण त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल आणि काहीतरी तुम्ही तुम्ही स्वतःपुरतं का होईना काहीतरी काम करू शकताल. तर माझं ना कायम काम चालूच असतं, त्याच्यामुळं मग डेली रुटीनचे व्हिडिओ जास्त काही बनवणं शक्य होत नाही, कारण की ते आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवावं लागतात. आणि आता गावाकडे गेल्यामुळं चार ते आठ दिवस झाले त्या चॅनलवरती व्हिडिओज मी टाकलाच नाही आहे. तर मग म्हणलं आता कामं सुरू झालेले आहेत गावाकडून आल्याच्यानंतर, तर मग म्हटलं व्हिडिओ आता टाकावा. पहिला पण स्टॉक भरपूर साड्या राहिलेला आहे, बनवून ठेवून म्हणजे ठेवलेला आहे मी तसाच, जसे ब्लाऊज आले तसेच अस्तर आणून वगैरे लावून ठेवलेले आहेत वेगवेगळे, कारण खूप कामं पडले तर सण पण जवळ आलेले आहेत. आणि ह्या चॅनलवरती ना जसं शक्य होईल तसं मी नक्की व्हिडिओ बनवून टाकेल. तर डेली रुटीन व्हिडिओ मला टाकायला खूप आवडतात, तर मग त्याच्यामुळं तर ही काय आता मी लगेच ताटं वगैरे करून म्हणजे लगेच देते मुलांना खायला. गरम गरमच डोसे छान लागतात. तर अशा पद्धतीनेची चटणी आणि डोसे तुम्ही बनवता का, तुमचं तुम्ही कशा पद्धतीने बनवता तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि नवीन आहे त्याच्यामुळे आवाज वगैरे येत नाही आहे, मी माईक वगैरे नाही आहे माझ्याकडे, तर मग जसे जसे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यूज वाढतील, तर मी मग त्याच्या तसं तसं मी नक्कीच इन थोडीशी क इन्व्हेस्टमेंट करेल. माझ्याकडं आताच मी थोडं ते स्टँड घेतलेला आहे, तर माईक पण घेईल. मग कसं थोडासा सबस्क्रायबर वगैरे वाढत गेले तर मग थोडा उत्साह पण येतो व्हिडिओ बनवायला की चला आपल्याला कुणीतरी सपोर्ट करतं आहे. तर त्यामुळं मग ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ पण मी टाकलेला होता घरातला रुटीनचा, जेणेकरून जे काही मी काम करते तर थो थोडासा छोटासा व्हिडिओ बनवून टाकलेला होता. तर व्हिडिओ बनवणं म्हणजे काही एवढं सोपं नाही आहे. व्हिडिओ बनवणं मागं खरंच खूप मेहनत आहे.
मला पण खूप आवड होती, पण व्हिडिओ बनवणं हे शक्य ज्यावेळेस बनवायला लागले ना त्यावेळेस कळायला लागलं की व्हिडिओ बनवणं म्हणजे काय सोपं नाही आहे. खूप मेहनत घ्यावी लागते, वेळ पण खूप द्यावा लागतो. आणि वेळ म्हणजे माझ्याकडं वेळ तर नाही आहे, खूप कामं असतात, घरातली कामं, मुलांचं बघायचं, आणि त्यांचा अभ्यास वगैरे, कामं भरपूर असतात. तर त्यांचं आवरून द्यायचं, शाळेमध्ये गेले की नंतर मग माझं कामं घरातली आवरली की मग शिवायला वगैरे बसायचं. तर खूप कामं असतात. तर मग जेवढं शक्य होईल तेवढं तर मी नक्कीच प्रयत्न करते शूट करायचं. आणि तशा प त्या पद्धतीने मग मी शूट करून व्हिडिओ अपलोड करून टाकत असते. आणि माझे दुसरं पण चॅनल आहे, तर त्या पण चॅनलवरती मला व्हिडिओ टाकायचे असतात. तर त्यामुळं मग थोडासा इकडं तिकडं असं थोडं लेट होतं. हे एक दोन दिवसांनी, तिथे एक दोन दिवसांनी असं येतं. तरी तर पहा मुलं लगेच खायला बसलेले आहेत, मी त्यांना दिलं. तर कसं झालं ते सांगते सोनी. सोनीला तर इतके आवडतं ना डोसा, तिला तर एक ते दोन दिवसाचे आड करून जरी दिला तरी ती <laughs> आवडीने खाते, पण एवढं बनवणं शक्य नाही होत. तर मग मी काय करत असते, आठवड्यातून एक ते दोन वेळा मी बनवत असते. आणि ते बघा खाता खाता पण त्यांचं खा काहीतरी खेळणं वगैरे चालू असतं, बोलणं, गप्पा वगैरे चालू असतात. तर एनी टाईम असे सा सतत बोलणं चालू असतं. आणि पहा आता मी व्हिडिओमध्ये बोलते तरी पण मध्ये मध्ये बोलतात, हसतात. शेतकऱ्याचं दूध आहे तर ते येता येतं ना तिथून, तर मग ते थोडा कचरा फार येतो थोडाफार. तर मग दूध कधी पण गाळून मी तापायला ठेव ठेवत असते की कसं तापलं की लगेच विशाल थोडंसं घेऊन वगैरे पित असतो, कधी चहामध्ये पितो, कधी थोडं असं पण पित असतो तो सकाळी संध्याकाळी. तर मग त्याच्यासाठीच दूध घेतो. बाकी सगळे दुधाचं, बाकीचा चहा चहा नाही आवडत जास्त, दुधाचा काळाच आवडतो, पण त्याच्यासाठी त्याला आवडतं म्हणून ते थोडंसं दूध आम्ही घेतो. तर मग हे पहा, तर मग माझे आता नाश्ता वगैरे झालेला आहे, दूध तापायला ठेवलेला आहे. नाश्त्याचं सगळं काम झालेलं आहे. आता धुणं, थोडे कपडे वगैरे धुवायचे आहेत, घरातले थोडे कामं आवरून आणि शिवायला बसायचे. देवपूजा ते त्यांनी केलेली आहे, ते गेलेले आहेत बाहेर. आता मुलं अभ्यासाला बसलेले आहेत आणि आता मला बाकीचे कामं पण पडलेले आहेत, ते कामं पण करायची आहेत. तर मुलांचं खेळणं हे करणं तर चालूच असतं काही ना काहीतरी. तर ना आणि मधून अधून आहे ना दोघं तर काय कशा ना कशाने तरी भांडण करतात. तर विशालही नाही ते सांगत होता मला की सोनूनी माझं हे घेतलं म्हणून, काही ना काहीतरी त्यांचं चालूच असतं. ते बघा ती त्यांनी ना त्या तिच्या वहीवर आहे ना अशा रेषा वाढल्या, तर ती सांगत होती. तर मग ते ती म्हणत होती असा माझ्या वहीवर रेषा वडतोय. तर मग ते काही ना काहीतरी चालू असतं त्यांचं. तर आता म्हटलं चला हे बघा भांडे वगैरे पडले, दूध वगैरे तापता येतो. आता सकाळची ती चट अगोदर नाश्त्याला बनवलेली होती चटणी वगैरे, ती थोडीशी उरली आहे ना. आता मला परत दुपारच्या जेवणासाठी बनवायची चपाती भाजी. तर मग आता इथंच व्हिडिओ थांबल थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.